आता या केसमध्ये 10 फेब्रुवारी रोजी 2020मध्ये पंकज आणि पूजाचा विवाह झाला होता. पंकजने आपल्या आईचे दागिने विकून पत्नीला शिक्षण दिले आणि तिला अग्निशमन दलात म्हणजेच फायर डिपार्टमेंटमध्ये नोकरी मिळवून दिली. आणि इथेच त्याच्या आयुष्यात वादळ आलेलं आहे. प्रशिक्षण दरम्यान पूजाची ओळख राहुल नावाच्या एका सहकार्याशी झाली आणि इथूनच सर्व झालं ते कांड. आता ही संपूर्ण घटना काय आहे ते पहा आणि तुम्ही सुद्धा केअरफुल हे राहिलंच पाहिजे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बघूया ही संपूर्ण घटना. आता पंकजने आपल्या बायकोला आईचे दागिने विकून शिक्षण दिलं, तिला फायर डिपार्टमेंटमध्ये नोकरी मिळवून दिली. परंतु पूजाची ओळख प्रशिक्षण दरम्यान राहुल नावाच्या एका सहकार्याशी झाली, जो आरा जिल्ह्यातील असून सहरसामध्ये तैनात आहे. याच राहुलसोबत पुढे पूजाचे प्रेमसंबंध जुळले. 7 मार्च 2021 रोजी त्यांना एक गोंडस मुलगी झाली, जी आता 4.5 वर्षाची आहे. मग 7 मे 2023 रोजी पूजाची नेमणूक सुपौल जिल्ह्यातील त्रिवेणीगंज येथे झाली. एके दिवशी पंकज आपल्या पत्नीला भेटायला सुपेलेला गेला. त्याला पूजाच्या अनेक अनैतिक संबंधाची कुणकुण लागली. जेव्हा त्याने या संबंधांना विरोध केला तेव्हा पूजाने त्याला आणि त्यांच्या 4.5 वर्षाच्या मुलीला घरातून हकलून दिले. या 2 वर्षात पूजा फक्त 4 दिवसांसाठी आपल्या घरी परत आली होती. या दरम्यान पंकजच्या हाती पत्नी पूजा आणि तिच्या प्रियकराचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ हाती लागला. पंकजच्या हाती पत्नी पूजा आणि तिच्या प्रियकराचा जो सेक्स व्हिडिओ होता तो हाती लागला आणि त्यामध्ये जे काही ते आनंद घेत होते ते पंकजच्या हाती लागले होते. आणि त्यानंतर हा सर्व व्हिडिओ, हे सर्व प्रकारचे व्हिडिओ घेऊन तो आपल्या सासरी गेला. तेव्हा त्याला आणखी मोठा धक्का बसला, कारण सासरच्या मंडळींनी त्याला धमकावले आणि जर पूजाला घटस्फोट दिला नाहीस तर तुला खोट्या प्रकरणात अडकू असे म्हटले. या सगळ्या प्रकरणानंतर हताश झालेल्या पंकजने अखेर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली. त्याने पत्नीविरुद्ध FIR नोंदवून आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली. पंकजने केलेल्या या आरोपांची पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून पुढील तपास लवकर सुरू होईल. अशा प्रकारची घटना सध्या समोर येत आहे. अक्षरशः जे मुलांचं जीवन आहे ते खूप अवघड आहे, अशाच प्रतिक्रिया, संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी म्हटलेली आहे. त्याचबरोबर त्या पत्नीला कठोर शिक्षा व्हावी, कारण तिला एक मुलगी असताना अशा प्रकारचं कृत्य करणं म्हणजे महाभयंकर पाप आहे, अशासुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांच्या येत आहेत. प्रेमाची आणि त्यागाची कहाणी कधीकधी किती क्रूरपणे संपू शकते याचा प्रत्यय तुम्हाला आला असेल. त्यामुळे you have to be careful. नेहमी तुम्ही सतत सतर्क राहा आणि विचार करून आपले योग्य निर्णय घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.